माहिती आहे का कोणाला खंडन मंडन परंपरा काय? समजा आता मी काय केलं, एखादं आर्ग्युमेंट मांडलं, बरोबर? मी काय केलं, एक गोष्ट भाषण वगैरे केलं, माझं आर्ग्युमेंट सांगितलं की मला असं असं बोलायचंय. तुम्ही उभं राहिल्यानंतर काय करणार? पहिलं माझं म्हणणं खंडन करणार, काउंटर आर्ग्युमेंट कुणावरती देणार? माझ्या आर्ग्युमेंटवरती देणार आणि मग नंतर तुमचं म्हणणं मांडणार. That is मंडन. बऱ्याचदा काय होतं की दुसऱ्यांचं म्हणणं कशा कंटेक्स्टमध्ये चुकीचं आहे हे न सांगताच आपण आपण काय करतो, आपलं म्हणणं मांडतो. आणि ज्यावेळेला दुसऱ्यांचं म्हणणं चुकीचं खोडायचं असतं ते पण प्रॉपर आर्ग्युमेंट देऊन ते सोपं नसतं. म्हणून तर आपण भांडण करतो ना, जलपाट वितंड का करतो? कारण माहिती आहे आपल्याला की ते पटवून किंवा डिबेट करून देऊन करता येणार नाही. त्यामुळे अँगर परत एकदा वापरला जातो. असं एक वाक्य पण आहे, ते पण तुम्ही एस एम साठी हे करून ठेवू शकता. Biography should be written by acute enemy. Biography should be written by acute enemy. तुमच्या अजात शत्रूंनी तुमचं आत्मचरित्र लिहिलं पाहिजे. द्याल का लिहायला? तुमचा एखादा कोण शत्रू असेल, हितचिंतक नसेल, अशी व्यक्तीला द्याल का आत्मचरित्र लिहायला? देणार? डिप्रेशन ह्याच्यामध्ये जाऊन आपण काय करून काय सांगता येणार नाही. हे का असं सांगितलंय? Biography should be written by acute enemy. जेव्हा तो एक बायोग्राफी लिहितोय, आत्मचरित्र लिहितोय, तेव्हा एक कुठे ना कुठेतरी पॉईंट लक्षात आलं की एवढा वाईट व्यक्ती नाही शत्रू होण्यासारखा. तर तो परत एकदा त्यातच आहे, खंडन मंडन. तुमच्या बायोग्राफी तुमच्या एनिमीने का लिहावी? पहिली गोष्ट म्हणजे शत्रुत्व असणे इतकी काही वाईट परिस्थिती नाही, हे एक रिअलाइज व्हावं. दुसरी गोष्ट, त्यातून आपल्याला आपला मिरर दिसणं, आरसा दिसणं, त्यातून मला काय कळेल की बाबा नक्की मी कसा आहे याच्याबाबत एक फीडबॅक पण मिळू शकतो.
करायला लागणार त्याचं चांगलं काय.
जेव्हा तो एक बायोग्राफी लिहितोय, आत्मचरित्र लिहितोय, तेव्हा एक कुठे ना कुठेतरी पॉईंट लक्षात आलं की एवढा वाईट व्यक्ती नाही शत्रू होण्यासारखा. तर तो परत एकदा त्यातच आहे, खंडन मंडन. तुमच्या बायोग्राफी तुमच्या एनिमीने.